नमस्कार यशवंत नागरी सहकारी पत्र संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन आणि यशवंत पुरस्काराचे वितरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बंधू संस्थेचे सल्लागार संचालक आणि हितचिंतक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो पंचवीस जानेवारी रोजी या ठिकाणी यशवंत नागरी सहकारी संस्थेच्या कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन आदरणीय नामदार अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे असते तसेच आदरणीय नामदार दिलीपराव पाटील सहकार मंत्री महाराष्ट्र राज्यांच्या यांचेकडून आणि आपल्या जुन्नर तालुक्याचे तरुण तडफदार आमदार अतुल शेटजी बेनके साहेब आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय काकासाहेब कोयटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पाडणार आहे त्यानिमित्ताने आपण मंडळी या ठिकाणी जमा झालेला आहोत बारा तेन एकोणीसशे शहाऐंशी रोजी स्थापन झालेली यशवंत सहकारी पतसंस्था अनेक स्थित्यंतर संस्थेच्या जीवनामध्ये घडून आली आज अडतीस वर्षाची वाटचाल नागरी सहकारी पतसंस्था करत आहे आणि उत्तरोत्तर संस्थेची प्रगती चालू आहे अगदी सुरुवातीपासून पतसंस्थेने मोठी स्वप्न पाहिली त्या अशा अर्थाने की आपल्याला सभासदांसाठी चांगली इमारत पाहिजे चांगली सुविधा देता आली पाहिजे ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या त्या ठिकाणी संस्थेच्या इमारती पाहिजेत की जेणेकरून संस्थेची ॲसिटी वाढली जाईल आणि लोकांचा विश्वास निर्माण होईल अशा पद्धतीनं आजपर्यंत संस्था काम करत आली आलेली आहे त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आमची काळवाडीची शाखा आहे त्या ठिकाणीसुद्धा जवळपास एक कोटी रुपयाची इमारत आमच्या ब्रँचची त्या ठिकाणी आहे स्वतःच्या मालकीची जागा घेऊन इमारत उभी केलेली आहे तद्वत बनकर फाट्या ह्या ठिकाणीसुद्धा अगदी हायवेच्या कडेला मी एक बारा तेरा गुंठे जागा घेऊन आज त्या ठिकाणी त्या जु घेतलेली इमारतीमधली पाच गाळे ते सुद्धा स्वमालकीचे आहेत फाटा आणि नारेंगाव व्हायच्या काही शाखा आहेत त्या ठिकाणी काय अजून आम्ही इमारतीचं काही काम हाती घेतलेलं नाही जागाही उपलब्ध नाही जुनी इमारती जी ह्या ठिकाणी होती की जिचं उद्घाटन त्यावेळेला देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नामदार शरदरावजी साहेब यांच्या हस्ते त्यावेळेला ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं होतं त्या कार्यक्रमात दिल्ली प्रवळशी पाटील अनेक मान्यवर उपस्थित होते त्यानंतर ही जागा आम्हाला जुनी आपुरी पडू लागली कारण त्यावेळेला मात्र का जागा कमी होती या संस्थेचं एक वैशिष्ट्य म्हणून सांगायचं झालं तर आमच्याकडं बचत ठेवी या मोठ्या प्रमाणावर पतसंस्थेमध्ये आहेत जवळपास आठ नऊ कोटी रुपये आमच्याकडं बचत ठेवीच्या रूपाने सतत सभासदांचे पडलेले असतात त्यामुळं सतत ते दैनंदिन व्यवहार मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं ती जागा आम्हाला अत्यंत अपुरी पडायला लागली म्हणून ही शेजारची जागा आम्हाला तीन साडेतीन मोठे मिळाली आणि आम्ही नवीन इमारतीत या ठिकाणी नियोजन केलं आणि पहिल्यापासून इमारत निधी आम्ही काढत गेल्यामुळं आमच्याकडं भरवी प्रमाणामध्ये इमारतनिधी निर्माण झाला आणि त्या इमारत निधीचं रूपांतर आम्ही या ठिकाणी नवीन इमारतीच्या खर्चासाठी केलं आजही मला सांगायला आनंद वाटतो की एवढा खर्च करूनसुद्धा जवळपास अडीच तीन कोटी आमच्याकडे आजही जवळजवळ एक करोड रुपये इमारत निधीची शिल्लक आहेत वाणीसाठी याचं कारण असं की दरवर्षी प्रामाणिकपणाने बाकी आवांतर खर्च काही नाही आपले जे सगळा नियमित भाग जो आहे तो पूर्ण करून आम्ही मंडळी सगळे माझे संचालक असतील माझे सगळे सभासद असतील संस्थेवर अतिव प्रेम करतात अगदी आता वर बसलेले व्यासपीठावरचे लोकं पाहिले तर सहकारासाठी सगळी मंडळी अत्यंत उपयुक्त अशी आहेत आजपर्यंत एकदा एक जागेचा अपवाद वगळता संस्थेची गेल्या अडतीस वर्षात निवडणूक झालेली नाही म्हणजे समाजसादांनी संचालक बॉडीवर असणारे जे काम करतात त्यांच्यावर अतीव विश्वास दाखवला आहे आणि ज्या वेळेला एवढा विश्वास दाखल जातो त्यावेळेला फार मोठी जबाबदारी येऊन पडते आणि तशा पद्धतीनंच आम्ही मंडळी सगळे संचालक सगळा जो कारभार आहे तो इमाने इतबारे या ठिकाणी करतोय आणि दुसरं एक विषय सांगायचं झालं तर आमच्या गावाने परिसराचं ग्रामदैवत माता मळगंगा याच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये हे पतसंस्था असते असल्यामुळं आमच्याकडे एक वेगळीच ऊर्जा त्या ठिकाणी आध्यात्मिक सगळ्यामध्ये आहे आणि कधीही काही वेळंवाकडं करायचं कोणाच्या मना मनातसुद्धा येत नाही त्यामुळं आजचा हा दिवस सुदीन उगवला असं मला या ठिकाणी वाटतं आणि हे विचार आम्ही ज्या वेळेला तालुक्याचे आमदार अतुल शेठबेंके यांच्यासमोर मांडले की आमदार साहेब आपल्याला इमर्जचं उद्घाटन करायचं आहे कोण आणलं पाहिजे काय आणलं पाहिजे म्हटलं एक चांगला नेता असावा का जेणेकरून आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानेच का आपल्या परिसराचे सुद्धा काही प्रश्न सुटले पाहिजेत हा हेतू मनामध्ये ठेवला आणि आतील अजितदादांचा आम्ही आग्रह या ठिकाणी केला आणि वर्ष पाटील आपल्या शेजारचे आणि सहकार मंत्री आहेत मुंबईला जाणं झालं पुढे विषय यावेळेला आम्ही सगळ्यांनी मानला अजितदाना तक्षणी होकार दिला कमी येणार आहे एवढंच काही अकरा वर्षपूर्वी अजितदादा यशवंत गार्डनमध्ये जो काही यशवंतराव चव्हाण सगळं बसवला त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्तेच त्यावेळेला झालेलं आहे ती आठवणं आम्ही त्यांना करून दिले गेलं त्यावेळेला त्यांच्या लगेच लक्षामध्ये आलं अरे हो मी आलो होतो म्हटले त्यावेळेला आणि आज परत ते अकरा बारा वर्षानंतर यशवंत परिवारामध्ये इमारतीच्या उधळण्याच्या निमित्ताने या ठिकाणी ते येत आहेत तर ते येत आहेत तर त्या कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला करायचं आहे नियोजन चालू आहे तर हे काय करता येईल आपल्याला निमित्ताने तर आमदार साहेब म्हटले जर आपण लोकांना गोळा करायचं तर आपण माध्यम काय सांगायचं इमारतीचं उद्घाटन करायला लोक तुमचे सभासद वगैरे येणार आपल्याला आवांतर लोक जर या ठिकाणी निमंत्रित करायचे असतील तर काहीतरी पुढं अजेंडा पाहिजे मग सध्या जो काही शेतीवर आलेला दुर्धर प्रसंग आहे अगदी आपल्या तालुक्याचं नाव ज्यांनी मोठं केलं असे द्राक्ष शेती असेल ऊसाची शेती असेल भाजीपाला असेल फुलांची शेती असेल आज जवळपास सगळेच लोक प्रचंड अडचणीमध्ये आहेत नको त्यावेळेला पाऊस पडतोय नको त्यावेळेला प्रचंड धुकं येते त्यामुळे शेतकरी फार मोठ्या अडचणीत आहे मग काहीतरी त्याला सोल्युशन कसं काढता येईल तर मग आपण येणारे जे नेते आहेत अजितदादा पवार त्यांच्यापुढं हे प्रश्न आपण मांडूया अगदी आम्ही ते प्रश्नसुद्धा <coughs> तयार करायचं आमचं काम चाललं आहे आम्ही काही लोकांना त्या ठिकाणी विनंती केली की आपल्याला हे लेखी स्वरूपात प्रश्न घेऊया जेवढं शक्य आहे तेवढं आपण अजितदादांपुढं मांडू वळशे पाटलांपुढं मांडू आणि मग त्यांच्यावर आपण काहीतरी उत्तर घेऊया अगदीच एका प्रश्नाचं उत्तर द्या प्रश्न जर घ्यायचा झाला तर आपण साहेब जर पाहिलं सगळ्या पत्रकार मित्रांनो सांगतो की हा कॅनॉलला जे पाणी चालले हा कॅनॉल जवळजवळ मला वाटतं नव्वद टक्केपेक्षा जास्त याचं कॉन्क्रीट उखडले गेले आणि ह्या बाजूला दक्षिणेक उतार आहे इतकं प्रचंड पाणी वायाला चालले की मला वाटतं इथून सोडलेल्या पाण्यामध्ये फार मोठी घटतूट होते आणि शेवटपर्यंत पाणी कमी पोचतं तर त्या हिशोबाने याचं आस्थरीकरण व्हावं ही मागणी आम्ही प्रमुख त्याशी बसलो होतं सगळे सभापती असतील आमचे मार्गदर्शक शरदराव असतील शिवाजीराव असतील आमचे मंगेशांना असतील तर हा प्रश्न त्यावेळेला अण्णा आपण बरंच पातळीवर घेतला चर्चेला आणि काही जी मोठी कामं असतील आता किरकोळी जी कामं आहेत किंवा बऱ्यापैकी कामं आपले अतुल शेठ करतील परंतु जी मोठी मोठी कामं आहे ज्याला दोन पाच दहा वीस कोटी रुपये लागणार आहेत असे मोठमोठे रस्ते जे आहेत चार चार पाच पाच किलोमीटरचे ते आपण दादांकडं मागणी करूया असं त्यावेळेला आमच्याकडं ग्रामस्थांच्या मिटिंगमध्ये तो विषय ठरला तर ते, ते प्रश्न आम्ही दादांपुढं मांडणार आहोत आणि गावाचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी जवळजवळ आमचं संपूर्ण गाव हायवेपासून आतमध्ये असल्यामुळं व्यापारीकरण आमच्याकडे नाही आहे काही आळाफाटा नारिंगा सारखी परिस्थिती इथं नाही आहे आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही त्यामुळं आम्ही मंडळींनी शेतीवरच सगळी मंडळे आम्ही अवलंबून आहोत मला वाटतं माझे जवळपास सगळे संचालक वगैरे किंवा सगळे सभासद आमचे बहुसंख्य शेती हा सगळ्यांचा गाभा असल्यामुळं तो प्रश्न आम्ही त्यांच्यापुढं मांडणार आहोत आणि त्या कामी हे विचार मी करण्यासाठी आम्ही आपणा मंडळीनं या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे ह्या ठिकाणी जुन्नर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनचंही काम मी यशवंत पतसंस्थेबरोबरच पाहतो आपल्या तालुक्यामध्ये जवळपास एकशे बहात्तर त्र्याहत्तर पतसंस्था आहेत आमच्या फेडरेशनमध्ये जवळपास दीडशेच्या आसपास पतसंस्था आहेत बऱ्याचशा पतसंस्था आता बऱ्याचशा अडचणी आम्हाला भेडसाव पाहतात त्याच्यामध्ये विशेष ज्या काही अडचणी आहेत त्या अनुषंगाने मध्यंतरी आम्ही ओझरला एक मेळावा घेतला होता दोन तीन तालुक्याचं प्रशिक्षण शिबिर तर त्यावेळेला आम्ही त्या अडचणी नामदारांपुढं मांडल्या होतं सहकार मंत्र्यांपुढं तर त्यावेळेला त्यांनी जे काही प्रमुख आहेत सहकाराचे त्यांना अधिकाऱ्यांना बोलून आमच्यावर चर्चा करायला सांगितले होते आम्ही त्या ठिकाणी बरेचसे प्रश्न त्यांच्यापुढं मांडून त्यांनी त्याच्यावर मंत्रालयामध्ये मिटिंग बोलून काय त्याच्यावर सोल्युशन काढलेले आहेत तर ते काय कुठपर्यंत आले काय झालं ही माहिती त्यावेळेला आमचे राज्य सहकारी फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे त्यावेळेला मांडतील ते सुद्धा याच्यामध्ये प्रमुख पाहुणे सहकाराचे म्हणून या ठिकाणी आहेत आणि या कार्यक्रमासाठी द्राक्ष बागादार तुमचे भाजीपाल्याचे उत्पादक असतील ऊस वग सगळ्याच गोष्टीमध्ये जे काही प्रश्न आलेत आणि पाण्याचा प्रश्न भविष्यात यंदा उन्हाळ्यात पाणी कमी पडतं काय ही शंका थोडीशी येऊ घातलेली आहे तर त्या ठिकाणी जे काय रोटेशन वगैरे चालू आहेत का ते काय जास्त लांब कमी हा भाग चर्चेत घेऊन आपल्याला हे पाणी कडेला न्यायचं अशा पद्धतीने नियोजन करायच्या दृष्टीनं आजी दादा समोर हा प्रश्न मांडला जाईल आणि शेतीला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचं काम आपण ह्या माध्यमातून करणार आहोत नामदार माननी अजितदादा पवार आणि नामदार माझी दिलीपराव वळसे पाटील यांची असते पार पडणार आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या तालुक्याचे आमदार मान्य अतुलशेठ बेनके हे राहणार आहेत आणि प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अमोलजी कोले खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघ माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील महाराष्ट्र राज्य पथसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेबजी कोयटे सहकार आयुक्त महाराष्ट्र राज्य अनिलजी कवडे माजी आमदार शरददादा सोनवणे जिल्हा उपनिबंधक प्रकाश जगताप या प्रमुखांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडणार आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी यशवंत गौरव पुरस्कार आपण दरवर्षी देत असतो परंतु करोनाच्या दोन तीन वर्षाचा काळ याच्यामध्ये गेल्यामुळं चार पुरस्कार द्यायचे बाकी आहेत ते आपण चालू वर्षी ते देतोय तर ते नावं आपल्याला समोर मला सांगताना अतिशय आनंद उरतो आहे की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं लागले तळागाळा जाऊन ते हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांना दोन हजार वीस एकवीसचा यशवंत गौरव पुरस्कार या ठिकाणी देतो आहे आणि ज्यांनी कवी म्हणून लौकिक मिळवला आहे अनेक त्यांची कविता संग्रह प्रसिद्ध झाले ते ह्याच गावचे इंजिनियर मान्य शिवाजी सखाराम चाळक सन दोन हजार एकवीस बावीसचा पुरस्कार यशवंत पुरस्कार त्यांना आपण जाहीर करतो आहे आणि ह्याच गावचे असणारे व कादंबरीकार काय की ज्यांनी जवळपास शंभरपेक्षा जास्त कादंबऱ्या ग्रामीण पार्श्वभूमीवर लिहिलेल्या आहेत आणि ह्याच गावचे भूमिपुत्र दस काकडे यांना सन दोन हजार बावीस तेवीसचा आपण यशवंत गौरव पुरस्कार प्रदान करणार आहोत आणि दोन हजार तेवीस चोवीसचा जो पुरस्कार आहे ते राजुरी गावचे सामाजिक कार्यकर्ते की ज्याने अख्खा आयुष्य आपलं पोर्ट ट्रस्टमध्ये सर्व्हिस करण्यात घालवलं अतिशय गोड असे व्यक्तिमत्व माननीय बबनराव अमराव हडोळे यांना आपण तेवीस चोवीसचा पुरस्कार देतोय असे चार यशवंत पुरस्कार ह्या ठिकाणी पार पाडणार आहेत पुरस्काराचं स्वरूप एकावन्न हजार रुपये रोख आणि त्यांना आपण ट्रॉफी आणि स्मृतिचिन्ह देतोय हा शाल श्रीफळ आपण देऊन मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार सन्मानपत्र आणि सन्मानपत्र त्यांचं त्यांना देऊन आपण हा त्या यशव पुरस्कार प्रदान करणार आहोत शेतकरी मेळावा आपल्या मळगंगेच्या समोरच ज्या ठिकाणी मळगंगेची गाड्याची आणि इतरच मोठी यात्रा भरते ते पूर्ण ग्राउंड या ठिकाणी तयार केले गेले स्वच्छ केले गेले पाणी वगैरे मारून साधारण त्याची कॅपॅसिटी दहा बारा हजार लोकांची आहे तर त्या ठिकाणी मला वाटतं की जवळपास हे ग्राउंड भरायला काही हरकत नाही एवढी शेतकरी या ठिकाणी उपस्थित शेतकरी सभासद सगळे अडीअडचणी असणारे लोक या ठिकाणी उपस्थित राहतील अशा अपेक्षा आहे या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन करा शेतकरी बांधवांना माझं एवढंच आव्हान आहे की या निमित्ताने आपण काही मागण्या अडचणी वगैरे घेऊन याव्यात तिथं संपर्क का जेणेकरून आपण त्यांचं एकत्रीकरण करून एक राज्याचे उपमुख मुख्यमंत्री आणि राज्याचे सहकार मंत्री यांच्यासमोर आपण ती निवेदनं देऊन आपण त्या अडचणीवर काहीतरी मार्ग त्यांच्याकडं मागूया काढूया धन्यवाद धन्यवाद